श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला रविवार 7/7/2024 या दिवशी पुष्प नक्षत्र आहे. या दिवशी आपल्याला कोणते दोन छोटेसे उपाय करायचे आहेत. हे दोन छोटेसे उपाय केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये होणारे बदल एवढे आहेत की ते मी शब्दामध्ये सांगू शकत नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चरित्रसंपन्न माणसाला दुर्दैवाचं व संकटाचे अनेक तडाखे बसलेले असतात, पण अखेरीस शांतपणाने व संयमाने ते सारे प्रहार सोसून ही चरित्रसंपन्न माणसे आपल्याविषयी लोकसमुदायात आदर व विश्वास निर्माण करत असतात. चणे खावे लोखंडाचे तरीच ब्रह्मपदी नाचे, ही तुकारामाची महाराजांची उक्तीसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. मला पैसा नको तमाशा देखो या प्रकारची म्हण समाजात प्रचलित झालेली आहे. कदाचित हे खरे असावे म्हणूनच आजही अनेकांच्या मुखातून नेहमीच ऐकायला मिळत असते, जीवन जगत असताना आवश्यक ठिकाणी पैशाने व्यवहारसुद्धा करावा लागतो. पण प्रत्येक ठिकाणी किंवा काही मिळवण्यासाठी पैसे देणे घेणे आवश्यक असते का? एकदा हाच प्रश्न आपल्या मनाला विचारून बघा. अनेकदा याच प्रश्नाचे उत्तर दुसऱ्याकडून योग्य मिळेलच असेही नाही. त्यासाठी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारून बघा, तुम्हाला त्याचे उत्तर सापडणार नाही. जगात असे अनेक कामं आहेत की ती कामे पैसे घेतल्याशिवाय होत नाहीत आणि जगामध्ये असेही कामे आहेत की बिना पैशाची सुद्धा ती कामे होऊन जातात. पण माणूस काय झालेला आहे, दुर्बळ बनत चाललेला आहे. चरित्रवान माणसाचे धडे देणाऱ्या हजारो गोष्टी सभोवताली पसरलेल्या असतात. व्यक्तिगत धारणेनुसारच त्यातील गोष्टी माणूस टिपत असतो. अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या गोष्टीतून आपल्या चरित्राची घडण आणि जडण होत असते. म्हणूनच चरित्राची शिकवण देणाऱ्या रोजच्या जीवनातील किरकोळ गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याची सवय आपण सोडली पाहिजे. ज्ञानेश्वर महाराजसुद्धा म्हणतात, दीपकलिका थेकटू म्हणू नये. दिव्याची ज्योत लहान असली तरी तिच्या ठाई प्रकाश देण्याचा असा गुण आहे. तसंच आग लावण्यासाठी सुद्धा प्रभाव आहे. म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष करू नका. छोटीशी वात ही आपल्याला प्रकाश देत असते, म्हणून तुम्ही तिच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण ती आपल्याला प्रकाश देत असते. केस कितीही बारीक असले तरी ते आपली सावली पडल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून सुस्वभावाशिवाय मनुष्याचे चरित्र निरुपयोगी ठरत असते आणि चरित्रसंपन्न व्यक्तीची कीर्ती काहीही उशिराने जरी होत असली तरी ती दीर्घकाळ प्रस्थापित झालेली असते. चला आपण आता जास्त तुमचा वेळ न घेता पुष्प नक्षत्र म्हणजे उद्या आहे ते आपण त्या दिवशी कोणते दोन उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
त्यानंतर बघा, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल, आपले स्वामी या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती मी श्री स्वामी समर्थ महाराजांचेच व्हिडिओ अपलोड करत असते आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रविवारी जेव्हा केव्हा पुष्प नक्षत्र येते तेव्हा त्याला अमृतमयी, आरोग्यदायी, धनदायी असं संबोधलं जातं. रवी पुष्प योग हे खूप दिवसानंतर येते. वर्षातून 2-3 वेळा हा योग येत असतो. रविवार आणि त्या रविवाराच्या दिवशी पुष्प नक्षत्र हा खूप दुर्मिळ योग आपल्यासमोर आलेला आहे. म्हणून तुम्ही ही सेवा आणि हा उपाय जरूर करून पाहायचा आहे. हा 6वा योग वर्षातून 1-2 वेळाच येतो. बघा, तुम्ही लक्ष देऊन नीट ऐका. हा जो योग आहे तो वर्षातून 1 किंवा 2च वेळा येत असतो. हा योग विशेष असतो. नवीन औषधे घेणे सुरू करणे हा योग खूप विशेष मानला जातो. लहान मुलांना यावर जर आपल्याला कुठले आपल्या घरामध्ये जर आजारी व्यक्ती असतील तर त्या आजारी व्यक्तीसाठी नवीन औषध त्यांना द्यायला सुरुवात करणे, लहान मुलांना औषध द्यायला सुरुवात करणे, कोणी गंभीर आजार असेल तर त्या माणसांनासुद्धा औषधे चालू करण्याचा हा नवीन योग आहे. म्हणून तुम्ही या दिवशी पुष्प नक्षत्रापासून औषधे देण्यासाठी सुरुवात करण्याचा हा योग चांगला आहे. लहान मुलांना सुवर्णप्राशन सुद्धा केलं जातं, ते देण्याचा सुद्धा हा दिवस आहे. या दिवशीसुद्धा तुम्ही सुवर्णप्राशन करू शकता. या रवी पुष्प योगावरच वडाचे रोप शेताच्या बांधावर पहिला उपाय आहे हा. रवीच्या पुष्प नक्षत्रावर वडाचे रोप शेताच्या बांधावर लावल्यास किंवा योग्य ठिकाणी लावल्यास ते वडाचे झाड जसे जसे वाढेल तशी तशी आपली प्रगती होते. शेतात झाड लावताना शक्यतो नैऋत्य, दिशान्य, ईशान्य, पश्चिम किंवा दक्षिण या दिशेसच लावावे. हा एक खूप मोठा सिद्ध उपाय आहे. तुम्ही हा नक्की उपाय करून पहा. रविपुष्प नक्षत्राच्या दिवशी वडाचे झाड तुम्ही शेताच्या बांधावर जरूर लावायचे आहे. जसं जसं ते झाड वाढेल तसं तसं तुमची कीर्ती खूप उंच होणार. त्यासाठी तुम्ही वडाचे झाड नक्की लावायचे आहे. नापैकी कधीही होत नाही. सीतामाताच्या रूपी शेत नेहमी भरघोस पीक रूपी आर्थिक यश देत असते. पिकाचा चांगला भाव मिळत असतो. कष्ट आपले सफल होत असतात. कुठल्याही ह्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. कुठल्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. म्हणून तुम्ही वडाचे रोप आपल्या शेतामध्ये जरूर लावावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी वडाच्या झाडाखाली बसून श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावी. 3 अध्याय वाचावे, 11 माळी जप करावा. असे केल्याने तुम्हाला खूप तुमची प्रगती होईल. आध्यात्मिक आर्थिक प्रगती होते. पितृदोष निवारण होतात. वडामध्ये त्रिदेवतांना निवासा मानला जातो. वडाचे रोपण सेवन त्रिदेवतेच्या सेवेचे फळ मिळत असते. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे स्थानसुद्धा वडाचे झाड आहे. वडाच्या झाडाखाली श्री स्वामी समर्थ महाराज बसत होते. आणि याचे आपण अजून काही फायदे पाहणार आहोत. वडाचं झाड लावल्यानंतर ते खाली जमिनीखाली 800 ते 1000 फूट खोलवर जात असते. त्यास हजारो वर्षाचा आयुष्य असते. म्हणून वडाचे झाड जर आपण शेताच्या बांधावर लावले तर आपलं आयुष्य आरोग्य चांगलं राहत असतं. आपलं आयुष्यसुद्धा वाढायला मदत होत असते. आपली प्रगती होत असते. 800 ते 1000 फूट ते खोल जात असतं, म्हणून त्याला 1000 वर्षाचा कालावधी भर ते टिकत असतं. म्हणून आपण वडाचे रोप लावावे. तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करत असतात स्त्रिया, त्यासाठी तर करत असतात की वडाची झाडाची पूजा केल्यानंतर स्त्रिया आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागत असतात. म्हणून तर तो सण आपण सर्वत्र साजरा करत असतो. एक वडाचं झाड हे 1 कोटी लिटर पाणी जमिनीत मुरवत असते. एक वडाचं झाड 15 एकरपेक्षा जास्त परिसरात पाणी पुरवठा करत असते. जे मी तुम्हाला आत्ता छोटे मोठे उपाय सांगितले आहेत ते तुम्ही नक्की करून पाहायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.